कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहत आहात माझे कोकणचे प्राईम टाइम बुलेटिन. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील ठळक घडामोडी. खेडमधील भरणे आंबवली मार्गाची दयनीय अवस्था, मुख्य रस्ता खड्ड्यांनी भरला, ग्रामस्थांकडून होतोय संताप व्यक्त. पनवेलमध्ये MIDC विरोधात आठव्या दिवशीही ग्रामस्थांचे आमरण उपोषण, महिलांचा पाण्याच्या टाकीवरती चढून मोर्चा, प्रकल्पग्रस्तांच्या मागण्यांसाठी संघर्ष तीव्र. नागाव किनाऱ्याला ब्लू फ्लॅग पायलटचा दर्जा, स्वच्छता सुरक्षिततेचा आंतरराष्ट्रीय गौरव, स्थानिक ग्रामस्थांच्या प्रयत्नांना यश, पर्यटनाला मिळणार नवी चालना. आणि निळी कालसुरे रस्ता बनलाय मृत्यूचा सापळा, ग्रामस्थ रस्त्याच्या दुरावस्थेने त्रस्त, रस्त्यावरून उसळलाय जनतेमध्ये संताप, नागरिकांकडून आंदोलनाचा इशारा. आता पाहूया सविस्तर वृत्त. रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यातून एक महत्त्वाची बातमी समोर येते आहे. भरणे ते आंबवली हा मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाला जोडणारा अत्यंत महत्त्वाचा मार्ग सध्या दयनीय अवस्थेत आहे. हा रस्ता आता खड्ड्यांचे आगार बनलेला आहे, ज्यामुळे वाहन चालक आणि स्थानिकांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. भरणे गावातून कुडोशी आणि आंबवलीकडे जाणारा हा रस्ता अनेक ठिकाणी पूर्णपणे उखडलेला आहे. पावसामुळे खड्ड्यांची संख्या आणि खोली आणखीन वाढलेली आहे, ज्यामुळे प्रवासाचा अनुभव धोकादायक बनलेला आहे. कुडोशी गावाजवळ असलेल्या एका ओढ्यावरील मोरी देखील खचलेली आहे, ज्यामुळे वाहन चालकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. छोट्या वाहनांसोबतच अवजड वाहनांसाठी तर हा मार्ग जीवघेणा ठरत आहे. स्थानिकांनी सार्वजनिक बांधकाम विभागाकडे अनेक वेळा तक्रारी केल्या आहेत, पण अद्याप कोणतीही ठोस दुरुस्ती झालेली नाहीये. यामुळे अपघातांचा धोका वाढत असून ग्रामस्थांमध्ये संताप व्यक्त होत आहे. प्रशासनाने या गंभीर समस्येकडे तातडीने लक्ष देऊन रस्त्याची दुरुस्ती करावी अशी मागणी नागरिक करत आहेत. हा मार्ग लवकर दुरुस्त झाल्यास अनेकांचा प्रवास सुखकर होईल. शिरगाव हे गाव अनेक वर्षांपासून पाणी टंचाईच्या गंभीर समस्येसाठी झगडत आहे. गावामधून वाहणाऱ्या डुबी नदीत गेल्या 18 वर्षांपासून मोठ्या प्रमाणामध्ये गाळ साचलेला आहे. या गाळामुळे नदीची जलधारण क्षमता घटलेली आहे. पाण्याचा प्रवाहही बाधित झालेला आहे. परिणामी गावातील पाणी टंचाई दिवसेंदिवस वाढत असून कृषी आणि दैनंदिन जीवनावरती याचा विपरीत परिणाम होतोय. एकीकडे ही परिस्थिती असताना दुसरीकडे केंद्र सरकारच्या महत्त्वाकांक्षी जलजीवन योजनेच्या अंमलबजावणीवरही प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. शिरगावमध्ये या योजनेसाठी तब्बल 1 कोटी 30 लाखाहून अधिक निधी मंजूर करण्यात आला.
पिंपळवाडी येथील एका विहिरीसाठी 25 लाखांहून अधिक खर्च करण्यात आला. मात्र ही विहीर उन्हाळ्यात कोरडी असते तर पावसाळ्यात धरणाच्या पाण्याखाली जाते. यामुळे ग्रामस्थांना नेमका कधी आणि कसा पाण्याचा वापर करायचा हे समजत नाहीये. कोट्यवधी रुपये खर्च होऊनही गावातील पाणी प्रश्न अजूनही सुटलेला नाहीये. ही खेदाची बाब आहे. योजनांच्या निधीचा योग्य वापर नसल्याने गावाचा विकास खुंटत असल्याची भावना ग्रामस्थ व्यक्त करत आहेत.
जी काळ्या दगड दिसत आहेत ते धरणाची उंची आहे.
पनवेलमध्ये MIDC विरोधात चिंघरण, कानपोली आणि महालुंगी गावातील ग्रामस्थांनी पुकारलेले आमरण उपोषण आज 8व्या दिवशीही सुरू आहे. या आंदोलनाला स्वाभिमानी शेतकरी संघटनेनेही पाठिंबा दिला आहे. प्रशासनाच्या उदासीनतेमुळे संतप्त झालेल्या महिलांनी आज रस्त्यावरती उतरून जोरदार आंदोलन केले. एवढंच नाही तर महिलांनी थेट गावच्या पाण्याच्या टाकीवरती चढून ठिय्या आंदोलन करत प्रशासनाचा निषेध नोंदवलाय. ग्रामस्थांच्या प्रमुख मागण्यांमध्ये संपादित जमिनींची वाढीव दराने नुकसान भरपाई, प्रकल्पग्रस्तांना प्लॉट आणि इतर लाभ, तसेच न्यायालयीन प्रकरणातील शेतकऱ्यांना न्याय मिळवून देणे यांचा समावेश आहे. या मागण्या अजूनही प्रलंबित असल्याने ग्रामस्थ अधिक आक्रमक झालेले आहेत. राज्यभरातील 5 समुद्र किनाऱ्यांना नुकताच ब्लू फ्लॅग पायलट दर्जा देण्यात आलेला आहे. यामध्ये आपल्या रायगड जिल्ह्यातील ऐतिहासिक नागाव आणि सुंदर श्रीवर्धन या 2 समुद्र किनाऱ्यांचा समावेश असल्याने रायगडकरांमध्ये, विशेषतः नागावमधील ग्रामस्थांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. नागाव किनाऱ्याला हा आंतरराष्ट्रीय दर्जा मिळवण्यासाठी ग्रामपंचायत आणि स्थानिक ग्रामस्थांनी गेल्या अनेक महिन्यांपासून अथक परिश्रम घेतले. स्वच्छता, पर्यटकांची आणि समुद्राची सुरक्षा, पाण्याची गुणवत्ता तसेच परिसराविषयीची सविस्तर माहिती या 4 महत्त्वाच्या निकषांवरती या किनाऱ्याची निवड करण्यात आलेली आहे. हा ब्लू फ्लॅग दर्जा म्हणजे किनाऱ्याची जागतिक पातळीवरील स्वच्छता आणि सुरक्षा मानांकावर खरी उतरल्याची पावती आहे.
नागाव ब्लू फ्लॅग. सर्वप्रथम तर आम्ही ब्लू फ्लॅग मिळवण्यासाठी अनेक सारे प्रयत्न केले आहेत माझ्या ग्रामस्थांनी, माझ्या गावाने. त्यासाठी लागणारं सहकार्य, जसं की म्हणजे तुम्हाला सगळ्यांना माहितीच असेल की ब्लू फ्लॅग म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चर असं नसून ब्लू फ्लॅग म्हणजे शिस्तबद्ध पर्यटन आणि म्हणजे स्वच्छता या बाबतीत असणारे एफर्ट्स. तर हे सगळं जे माझ्या ग्रामस्थांनी जे सहकार्य दाखवलेलं आहे आणि ह्या सगळ्याचं श्रेय मी इथल्या ग्रामस्थांना आणि व्यावसायिकांना देईन की आपल्याला ब्लू फ्लॅग पायलट हा दर्जा मिळालेला आहे.
आपल्या नागावला कालच बातमी आली. नागावच्या सरपंचांनी सांगितलं की ब्ल्यू फ्लॅग सर्टिफिकेशन आता नागावला मिळालेलं आहे. निश्चितच एक नागावकर म्हणून आनंदाची गोष्ट आहे, अभिमानास्पद क्षण आहे आमच्यासाठी. माझ्या माहितीप्रमाणे भारतात आत्ता जवळपास फक्त 12 बीचना ब्ल्यू फ्लॅग सर्टिफिकेशन आहे, जसं की कोवलम बीच असेल तमिळनाडूचा, किंवा आंध्रामधले काही बीच असतील, केरळातले काही बीच असतील.
पण महाराष्ट्रात ब्ल्यू फ्लॅग सर्टिफिकेशन मिळालेलं माझ्या माहितीप्रमाणे नागाव ह्या पहिला बीच असेल तिथे. तर निश्चितच एक नागरिक, त्यातही नागावकर म्हणून आनंदाचा क्षण आहे माझ्यासाठी, अभिमानास्पद आहे. साधारणतः 6 महिन्यापूर्वी मी ज्या वेळेला आमच्या सरपंचांकडे गेलेलो होतो त्यावेळेला त्यांची ती धडपड बघितली, तळमळीने त्या ज्या काही काम करत होत्या की ब्ल्यू फ्लॅग सर्टिफिकेशन मिळण्यासाठीचे जे काही प्रयत्न होते ते त्यांनी केलेले होते. त्या प्रयत्नांचा आपण असं म्हणूया की आज चीज झालेलं आहे.
खरं तर नागावचं बरंच युवा जनरेशन आहे ते ह्या व्यवसायावरती अवलंबून आहे आणि आमच्या सरपंच मॅडम, आमच्या सरपंच ताई हर्षदाताईंनी आम्हाला जेव्हा ब्ल्यू फ्लॅग ही संकल्पना समजावून सांगितली तर हा जो आहे हा पर्यटन व्यवसाय एका दिवसाचा पर्यटन व्यवसाय न राहता आपल्याला अनेक दिवस येणारा पर्यटक हा एक दिवसात परत न जाता आपल्याला जास्तीत जास्त दिवस इथे कसा थांबवून ठेवता येईल या दृष्टीने असणारं हे ब्ल्यू फ्लॅग हे आम्हाला त्यांनी चांगल्या पद्धतीने समजावून सांगितलं. आणि ह्या ब्ल्यू फ्लॅग या संकल्पनेमध्ये येणारं सुरक्षितता, समुद्राची स्वच्छता आणि रोजगार हा आपल्याला कसा प्राप्त करता येईल हे आम्हाला खूप चांगलं समजावून सांगितलं. आणि त्यांनी केलेले हे प्रयत्न, ब्ल्यू फ्लॅग मानांकन हे मिळवण्यासाठी त्यांनी केलेले प्रयत्न आणि आम्हाला समजून सांगितली संकल्पना ही आम्हाला इतकी आवडली आहे. आणि आम्ही खरंच त्यांनी सांगितलेल्या पद्धतीने आम्ही स्वच्छता, इथली समुद्रावरची सुरक्षितता या बाबतीत नक्कीच काम करू. आणि त्यांनी आम्हाला बऱ्याचशा याच्यात सपोर्ट केला की आम्हाला ओला कचरा व्यवस्थापन, सुका कचरा व्यवस्थापन, बीचची साफसफाई याच्या बाबतीत त्यांनी आम्हाला वेळोवेळी खूप चांगलं असं मार्गदर्शन केलंय.
रायगड जिल्ह्यातील महाड पंचायत समितीच्या आगामी सार्वत्रिक निवडणुकांसाठी उमेदवारांच्या जागांचे आरक्षण आज जाहीर करण्यात आले. महाड शहरातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय स्मारकाच्या बहुउद्देशीय सभागृहात सोडत पद्धतीने हा महत्त्वपूर्ण आरक्षण कार्यक्रम पार पडलाय. एकूण 10 जागांसाठी आरक्षण काढण्यात आले असले तरी 105 धामणे हे आरक्षण यापूर्वीच अनुसूचित जमातीसाठी निश्चित असल्याने उर्वरित 9 जागांसाठी आज नवीन आरक्षण जाहीर झाले. यावेळी सभागृहात तालुक्यातील अनेक इच्छुक कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केली होती. आरक्षण आपल्या मनाप्रमाणे न पडल्याने काही कार्यकर्त्यांच्या चेहऱ्यावर स्पष्ट नाराजी होती, तर काहींना अपेक्षित जागा मिळाल्याने त्यांच्या आनंदाला पारावार उरलेला नव्हता. महाड प्रांत अधिकारी पोपट उमासे, तहसीलदार महेश शितोळे, नायब तहसीलदार बाबासाहेब भाबड यांच्यासह इतर शासकीय अधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आरक्षण प्रवर्ग 105 धामणे अनुसूचित जमाती, 106 बिरवाडी सर्वसाधारण, 107 वरम सर्वसाधारण महिला, 108 खडवली नामाप्र महिला, 109 नडगावतर्फे बिरवाडी सर्वसाधारण महिला, 110 नाते सर्वसाधारण, 111 गासगाव नामाप्र, 112 अप्परपुडी सर्वसाधारण महिला, 113 करंजाडी सर्वसाधारण, 114 विन्हेरे सर्वसाधारण महिला. अशा प्रकारे महाड पंचायत समितीचं आरक्षण निश्चित झालेलं आहे.
डॉक्टर प्रशांत पटवर्धन लिखित नवनिर्मितीचे ऋषी परशुराम या कथासंग्रहाचे नुकतेच परशुराम देवस्थानात प्रकाशन झाले. देवस्थानातील पवित्र गर्भगृहात कामकाळ परशुराम या मूर्तीसमोर ठेवून विशेष पूजन करून आणि आशीर्वाद घेऊन हा अनोखा प्रकाशन सोहळा संपन्न झाला. यावेळी परशुराम देवस्थानचे अध्यक्ष ॲडव्होकेट जीवन रेळेकर, लेखक डॉक्टर प्रशांत पटवर्धन, हबप धनंजय चितळे, डॉक्टर अभय सहस्त्रबुद्धे, ज्येष्ठ लेखक SK Kulkarni यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. आमदार शेखर निकम यांनी दूरध्वनीवरून शुभेच्छा देत डॉक्टर पटवर्धन यांच्या या साहित्यकृतीचे अभिनंदन केले. डॉक्टर प्रशांत पटवर्धन यांच्या अनेक वर्षांच्या श्रद्धा, भक्तिभाव आणि देवस्थान सेवेतून या कथासंग्रहाची निर्मिती झाली आहे. त्यांनी अत्यंत सोप्या आणि ओघवत्या भाषेमध्ये परशुरामांचे सृजनशील नवनिर्मितीचे चरित्र वाचकांसमोर मांडले आहे. प्रत्येक कथेतून परशुरामांचे विविध पैलू प्रभावीपणे उलगडण्यात आलेले आहेत. विधान परिषदेचे गटनेते आणि पोलादपूर तालुक्याचे भूमिपुत्र आमदार प्रवीण दरेकर यांच्या वाढदिवसानिमित्त पोलादपूर येथे एक महत्त्वाचा सामाजिक उपक्रम राबवण्यात आला. पोलादपूर तालुका राव मराठा सेवा मंडळाच्या वतीने ग्रामीण रुग्णालयात उपचार घेत असलेल्या रुग्णांना फळांचे वाटप करण्यात आले. आमदार प्रवीण दरेकर यांचा वाढदिवस केवळ साजरा न करता तो गरजूंना मदत करून सेवाभावी वृत्तीने साजरा करण्याच्या उद्देशाने हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी राव मराठा सेवा मंडळाचे अध्यक्ष सुहासराव मोरे, सचिव गुलाबराव येरुणकर, कोषाध्यक्ष विनायक भोसले, उपाध्यक्ष महेश मोरे, विश्वस्त प्रसन्ना पालांडे यांच्यासह मंडळाचे अनेक प्रमुख पदाधिकारी आणि समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. फळ वाटपामुळे रुग्णांच्या चेहऱ्यावर समाधान उमटले, ज्यामुळे या उपक्रमाची शोभा अधिक वाढली. रुग्णालयातील कर्मचाऱ्यांनीही या विधायक कार्याचे कौतुक केले. आमदारांच्या वाढदिवसानिमित्त राबवलेल्या या सामाजिक उपक्रमातून समाजात सकारात्मकतेचा संदेश पोहोचला असून याचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. आमदार प्रवीण दरेकर यांचा वाढदिवस पोलादपूर तालुक्यात विविध समाजोपयोगी उपक्रमांनी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कालकाई माता क्रीडा व सामाजिक संस्थेच्या वतीने हे महत्त्वपूर्ण उपक्रम राबवण्यात आले. या वाढदिवसानिमित्त पोलादपूर ग्रामीण रुग्णालय येथे रुग्णांना ब्लँकेट आणि पौष्टिक फळांचे वाटप करण्यात आले. तसेच पालचिल येथील रुग्णालयातही गरजू रुग्णांना ब्लँकेटचे वाटप करून त्यांना मायेची ऊब देण्यात आली. विशेष म्हणजे अतिवृष्टीमुळे घागरकोंड येथील शेतकरी शशिकांत उतेकर यांच्या गोठ्याचे मोठे नुकसान झाले होते.
प्रवीण भाऊंच्या वाढदिवसाचे औचित्य साधून संस्थेच्या वतीने शशिकांत उतेकर यांना रोख आर्थिक मदत देऊन मोठा आधार देण्यात आला. या कार्यक्रमाला मार्गदर्शक प्रसन्न पालांडे, तालुका अध्यक्ष वैभव चांदे, संस्थेचे अध्यक्ष राजेश सपकाळ यांच्यासह अनेक मान्यवर, वैद्यकीय अधिकारी आणि मोठ्या संख्येने भाजप कार्यकर्ते उपस्थित होते. प्रवीण भाऊंच्या वाढदिवसानिमित्त घेतलेल्या या पुढाकारातून समाजाप्रती असलेली त्यांची बांधिलकी पुन्हा एकदा अधोरेखित झाली आहे. खेड तालुक्यातील निळीक अलसुरे गावचा रस्ता हा नागरिकांसाठी डोकेदुखी ठरत आहे. या रस्त्याची अवस्था इतकी दयनीय आहे की काही दिवसांपूर्वी याच रस्त्यावरती एका महिलेची प्रसूती करावी लागली होती. आज याच मुद्द्यावरती माझे कोकणचे प्रतिनिधी निळीक अलसुरे गावात दाखल झाले आणि स्थानिक नागरिकांच्या भावना जाणून घेतल्या. लोकांमध्ये तीव्र नाराजी असून रस्ता दुरुस्तीच्या आश्वासनांवरती आता कोणीच विश्वास ठेवायला तयार नाहीये. ग्रामस्थांनी प्रशासनाकडून तात्काळ रस्ता दुरुस्तीची मागणी केली असून आता वचन नव्हे कृती हवी अशी संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केली जात आहे.
महाराष्ट्रामध्ये आता स्थानिक स्वराज्य निवडणुकीचे आरक्षण जाहीर झाले. याच पार्श्वभूमीवरती अनेक पक्षांकडून आपलं शक्ती प्रदर्शन करण्यात येतं. याच पार्श्वभूमीवरती काल आमदार भास्कर जाधव यांच्याकडून खारी गावामध्ये सर्वात मोठा पक्षप्रवेश हा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामध्ये करण्यात आला आणि याच पक्षप्रवेशादरम्यान अनेक टीका टिप्पणी या ठिकाणी करण्यात आली आणि अनेक विकासाच्या कामांवरती, अनेक विकास मुद्द्यांवरती तिथे चर्चा देखील करण्यात आली. आणि आता आपण आहोत सर्वात महत्त्वाचा काल जो विषय आमदार भास्कर जाधव यांनी काढला तो म्हणजे हा निळीक कोंडिवली आणि शिव हा रोड. हा रोड जर तुम्ही बघताय तर हा रोडची अवस्था एवढी दयनीय आहे की इथून आता इथल्या स्थानिक लोकांना प्रवास करतानाच आपला जीव धोक्यात घालून करण्यात वाटतं. आणि याच ठिकाणी आता आपण बघतोय की हे संपूर्ण निळीक असेल, अलसूर असेल, कोंडवली असेल, इथे स्थानिक लोक आता रस्त्यावरती उतरले, जमा झाले आहेत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया की नेमकं कशा प्रकारे त्यांना ह्या रस्त्याचा त्रास सहन करावा लागतोय. भास्कर जाधव यांनी काल एक विधान केलं की ह्यांनी अनेक निवेदनं इथल्या स्थानिक जे नेते आहेत त्यांच्याकडे दिलेले आहेत, स्थानिक नेतृत्वाकडे दिलेले आहेत आणि याच पार्श्वभूमीवर आपण त्यांना विचारूया की हे विधान कितपत खरं आहे, तुम्ही हा रस्ता ठीक करण्यासाठी किती पाठपुरावठा केलात आणि सरकारने कशा प्रकारे तुम्हाला सपोर्ट केला, या सगळ्या गोष्टी आपण जाणून घेणार आहोत. दादा, काय सांगाल, या रस्त्याची हालत इतकी बेकार आहे, तुम्ही कुणाकुणाकडे पाठपुरावठा केलात?
सर्वात प्रथम मी माझा कोकणचा धन्यवाद करतो की तुम्ही आज तुमच्या माध्यमातून आमची दक्षता घेतलीत. कालच खारीलमध्ये पक्षप्रवेश झाला, त्या पक्षप्रवेशातला मीही स्वतः सामील होतो आणि विक्रांत शेठ जाधवनी त्यांच्या माध्यमातून आमच्या ह्या रोडला 10 लाख रुपये मंजूर करून दिले.
2 महिने झाले, अजूनपर्यंत काहीसुद्धा त्याची प्रतिक्रिया नाही. थोड्या दिवस आधी भोसण्यामध्ये काम चालू केलेलं होतं, परंतु ते एकदम म्हणजे खडी आणि ग्रीड टाकून काम करत होते. तर मी स्वतः तिथं गेलो आणि त्यांना सांगितलं की काम तुम्ही ताबडतोब बंद करा, काम बंद करणार नसेल तर मी तुमच्या रोलरच्या खाली झोपतो, माझ्यावरची रोलर घेऊन जावा आणि तुम्ही काम करा तुम्हाला करायचं असेल तर. त्याच्यानंतर एक 3 वर्षापूर्वी आम्ही भास्कर शेठ जाधवकडं आष्टी, शिव, कोंडवली, निलिक, अलसुरे, भोस्ते आणि मोरोंडे ह्या 5-6 ग्रामपंचायतून निवेदन घेतलं आणि भास्कर शेठकडं दिलं की आमचा रोड आहे तो PWDला वर्ग करून द्यावा म्हणून. तर शेठने आम्हाला आश्वासन दिलं, पण तो त्या आमचं दुर्दैव असं होतं की सरकार भास्कर शेठची नव्हती, त्याच्यामुळं काम हे रखडतं आहे. आणि मी खरोखरच कलेक्टरना सुद्धा निवेदन म्हणजे विनंती करतो आणि प्रशासनाला विनंती करतो की मेहरबानी करून आमच्या गावाची जी खड्ड्याची दुर्दशा आहे
पूर्णपणे त्यांनी इथं लक्ष द्यावं. नक्कीच नक्कीच
पूर्णपणे अगदी म्हणजे शिवपासून वेरलपासून ते शिवपर्यंत खड्ड्याचं साम्राज्य आहे.
नक्कीच आपण सगळे ग्रामस्थ नेता बोलायचं, सगळ्यांना आपलं थोडक्यात मन व्यक्त करायचं. आणि आता आपल्या इथं ह्याच गावातील एक अपंग व्यक्ती आहेत जे ह्या रस्त्याने नेहमी नेहमी प्रवास करतात आणि सर्वात म्हणजे ते पुढारी आहेत गावचे, ते हँडिकॅप देखील आहेत आणि त्यांच्या देखील भावना घेऊया की त्यांच्या डोळ्यादेखत रस्त्याची अवस्था आहे. आज इथं जर अपघात झाला तर अनेक इथले स्थानिक मुलं आहेत ती दुखापत होऊ शकतात, त्यांना काहीतरी होऊ शकतं. याच पार्श्वभूमीवर आता आपल्यासोबत काय वाटतं की ह्या रस्त्याची जी अवस्था झाली, या अवस्था बघून सरकारकडे काय काय वाटतंय?
प्रथमतः kokan न्यूजचं मी आभार मानतो की हे आमची व्यथा आपण पुढे आणलेत. एवढंच सांगायचं आहे की या ठिकाणी आमचे भाईंनी सांगितलं सत्य घटना आहे, परंतु परवाची गोष्ट मी सांगतो. कोंडिवली भावेवाडीतून एक महिला डिलेवरीसाठी आम्ही कलबनी रुग्णालयात नेत होत असताना ह्याच खड्ड्यात ती गाडी आपटून ह्या ठिकाणी तिचं डिलेवरी गाडीतच झाली आणि बालाला एवढी तकलीफ झाली की त्या बाईला रत्नागिरीत नेण्यात आलं. या ठिकाणी जाहीर आवाहन करून सांगतो सरकारला किंवा अनेक नेत्यांना, या ठिकाणी आमच्या चारी गावाच्या तर्फे सांगतो, या ठिकाणी आज 15 दिवसांत जर हा रोड 15 दिवसाच्या आतमध्ये नाही झाला तर भीकमांगे आंदोलन आम्ही तहसीलदार ऑफिसला करणार आहोत. भीकमांगे आंदोलन ह्या सरकारविरुद्ध भीकमांगे आंदोलन करणार आणि या सरकारचा जाहीर निषेधपणा करणार. कारण ह्या ठिकाणी आमच्या माता भगिनी किंवा आजारी पेशंट जातात, ह्या असल्या नेत्यांना लाज वाटली पाहिजे, सरकारला लाज वाटली पाहिजे. एवढी दुर्दशा आमची या ठिकाणी आता चाललेली आहे. या ठिकाणी आणखी पुन्हा एकदा जाहीर आवाहन करतो, की जिल्हा परिषदच्या निवडणुका येत आहेत, पंचायत समितीच्या निवडणुका येत आहेत, एकाही राजकारण्याला या ठिकाणी येऊन देणार नाही आणि बहिष्कार टाकू, त्यांच्या गाड्या फोडू, गाड्यांच्या काचा फोडू.
नक्कीच
जर आम्हाला या ठिकाणी आमचा रोड तयार करून दिला नाही तर या ठिकाणी बहिष्कार टाकण्यात येईल या पाची गावांचा.
नक्कीच नक्कीच.
धन्यवाद.
खूप खूप
ह्या जाहीर आवाहन करतो. या ठिकाणी मी शाखा प्रमुख आहे आणि आज तुम्हाला सांगतो, या ठिकाणी सरकारला आम्ही आवाहन करतो की या ठिकाणी या जिल्हा परिषदच्या आणि पंचायत समितीच्या कशा निवडणूक ह्याच्यात येत आहेत त्या आम्ही बघतो.
आजला ते आपण बघूया नक्कीच.
नक्कीच.
खूप खूप धन्यवाद. आणि आपल्यासोबत काही रिक्षाचालक देखील आहेत जे सकाळपासून संध्याकाळपर्यंत ह्या ज्या गावातली जे व्यक्ती आहेत, नागरिक आहेत, त्यांचं दळणवळणाचं हे साधन आहे, त्यांचा हातावरचं पोट या ठिकाणी आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की ऑलरेडी पेट्रोलचे आणि CNGचे दर एवढे महागलेत, त्यामुळे एकतर रिक्षा देखील परवडत नाही आणि अशातच अशा रस्त्याची हालत, त्यामुळे गाडीचा मेंटेनन्स एवढा निघतो की आम्हाचं घर कसं चालणार आणि आम्ही रिक्षाचा मेंटेनन्स कसा करणार, या संपूर्ण त्रुटीमध्ये हा अडकलेला सामान्य माणूस आहे, सामान्य रिक्षाचालक आहे. काय पहिली भावना आहे की ह्या रिक्षावरनं चालवताना?
पहिलं प्रथम माझे kokan या चॅनेलचं आम्ही स्वागत करतो. आपल्याला सर्वांना कल्पना आहे की आलसुरे, निळी, कोंडिवली आणि भोस्ते, शिव, आज परिस्थिती अशी आहे या गावाची, मला वाटतं आमच्या शिंदे भाऊंनी सांगितलं आणि वस्तुस्थिती आहे की आम्ही आज या मार्गावरील जेवढे रिक्षा ड्रायव्हर आहोत, इथे जुन्या परीक्षा आहेत आणि नवीन परीक्षा आहेत, पण परिस्थिती अशी आहे की 2 दिवसानं, 3 दिवसानं, 4 दिवसानं, 8 दिवसानं प्रत्येकाची गाडी आम्हाला गॅरेजला लावावी लागते. म्हणजे धंदा करायचा आणि गाडी गॅरेजला लावायची ही पण परिस्थिती आहे. दुसरी गोष्ट, एखादा जर पेशंट आजारी असेल आणि त्याला एमर्जन्सीला जर कुठल्या हॉस्पिटलला पोचवायचे असेल तात्काळ, तर त्यावेळेससुद्धा त्याची अवस्था इतकी बिकट असते की ह्या रस्त्याने आम्हाला गाडी पळवता येत नाही आणि त्यामुळे त्या पेशंटला म्हणजे त्याचा जीवही जाऊ शकतो अशी परिस्थिती आहे. त्यामुळे प्रशासनाला आमचे एक खरोखर ह्या साईडचे जेवढे गाव आहेत ह्या गावाल्यांची सगळ्यांची विनंती आहे की बघा, सत्ता कुणाचीही असू दे, शासन कुणाचंही असू दे, पक्ष कुणाचाही असू द्या, पण आपण सर्व आम्ही तुम्हाला विनंती करतो की आपण आमच्या ह्या रस्त्याकडे लक्ष देऊन ह्या साईडला जो आतापर्यंत कोंडिवली, निलिक आणि आलसुरे, शिव ह्या रस्त्याची बिकट अवस्था बघून आपण तात्काळ या रस्त्याकडे चांगला निधी पास करून या रस्त्याकडे आपण जर चांगल्या पद्धतीने हा रस्ता बनवून दिलात तर खरोखर आम्ही आपले आभारी असू.
नक्कीच नक्कीच
आणि आपण या चॅनलच्या माध्यमातून आमची जी समस्या आहे ही आपण शासनापर्यंत पोहोचवावी अशी आपल्याला एक विनंती करतो. जय हिंद.
नक्कीच. जर तुम्ही जर बघू शकता की ह्या रस्त्यामध्ये एवढे मोठे दगड आहेत की ह्या दगडावर जर एखादा गाडी चालक जर स्लिप वगैरे झाला तर इथं खूप मोठी जीवितहानी देखील होऊ शकते आणि अनेक लोकांना इथे त्रास देखील आहेत. तुम्ही बघू शकता की कशा प्रकारे नागरिक आता रस्त्यावरती उतरलेले आहेत. आपण माझे kokan जी बातमी नेहमी दाखवतो, बघा रस्ता तुम्ही बघा, ग्रामस्थ रस्ता दाखवतायत, बघा ग्रामस्थ लोक इथे रस्ता दाखवतायत. अतिशय त्रस्त झालेली लोक आहेत, त्रस्त झालेली जनता आहे. हो, खरं तर सर्वात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की निळीक असेल, कोंडिवली असेल, शिव असेल, हा संपूर्ण पट्टा असेल, इथं सर्वात महत्त्वाचं म्हणजे हिंदू मतदार देखील आहे, मुस्लिम मतदार देखील आहे. पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे या एरियामध्ये राहणारा जो नागरिक आहे हा शिक्षणिक आणि सुज्ञान नागरिक आहे. इथले अनेक तरुण पिढी आज बाहेरगावी कामाला देखील आहेत. सर्वात महत्त्वाचा मुद्दा नमूद करण्यामागचं हेच कारण आहे की आज आपण कोणता आदर्श त्यांच्यासमोर ठेवतोय. आज बाहेरगावी असणारी मुलं त्यांच्यासमोर होत असणारा त्यांचा देश डेव्हलप आणि आज एका छोट्याशा गावातल्या रस्त्यावरती जी होत असणारी महिलांची धडपड, आज रस्त्यावरती डिलिव्हरी होते, आज रस्त्यावरती अनेक या गोष्टी खुलेआम ॲक्सिडेंट झालेल्या आपल्याला पाहायला भेटत आहेत. आज इथं निळीक ग्रामस्थांकडनं असंच एक आव्हान आहे की कुठे गेले जे नेते फक्त बॅनरवरती दिसतात, आज तेच नेते ह्या विकासा जेव्हा होत नाही, जेव्हा हे खड्डे भरले जात नाहीत, आपल्या लोकांचा जीव या खड्ड्यामध्ये जातो, त्या समोर येऊन कुणी बोलत नाही. ही खंत निळीक आणि आलसुरे गावातल्या लोकांनी व्यक्त केलेली आहे. याबाबत माझे kokan news चॅनल ह्या रस्त्याबाबत पाठपुरावा नेहमी करत राहील. इथल्या ग्रामस्थांना हाताशी घेऊन हा रस्ता लवकरात लवकर कसा पूर्ण होईल यासाठी आपण प्रयत्न नक्की करू. तुर्तास वेळ झाले इथेच थांबायचे. कॅमेरामन संकेतसह मी शुभम, माझे kokan, निळीक.
यासह बातमीपत्रामध्ये वेळ झाली आता इथेच थांबण्याची. कोकणामध्ये घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे kokan.